नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागाचा आपला विषय अर्थसंकल्पाची त्रिसूत्री. अर्थसंकल्पाची त्रिसूत्री. 1 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी आर्थिक वर्ष 2024-25 या आर्थिक वर्षासाठीचा अंतरिम अर्थसंकल्प म्हणजे इंटेरिम बजेट आपल्या संसदेला सादर केला आहे. त्याबद्दलचं माझं एक सविस्तर भाषण आपल्या याच यूट्यूबवरती अवघ्या काही दिवसांपूर्वी मी अपलोडही केलं आहे. त्याला तुम्ही देत असलेल्या अत्यंत उत्तम प्रतिसादाबद्दल सुरुवातीलाच तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. या अर्थसंकल्पीय भाषणाचं जेव्हा मी परत एकदा वाचन केलं त्यावेळेला लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की या अर्थसंकल्पालाही एकंदरीतच 3 या आकड्याविषयी प्रेम असावं. मी गमतीनं ज्यावेळेला नेहमी म्हणतो, तुमच्यापैकी अनेकांना कल्पना असेल की गजानन महाराजांच्या पोथीच्या संबंधामध्येही मी विवेचन प्रवचन करतो. याबद्दलची माझी 2 पुस्तकंही आहेत. त्यातलं ललित गजानन या माझ्या पुस्तकाविषयी मी असं म्हटलंय की गजानन महाराजांचं माहिती नाही, पण दासगणू महाराजांना एकंदरीतच 3 या आकड्याविषयी विशेष प्रेम असावं आणि मग 3 या आकड्याशी संबंधित त्याच्यामध्ये असलेली असंख्य उदाहरणं मी माझ्या ललित गजानन या प्रकरणामध्ये दिलेली आहेत. याचाच सारखा यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये 3 या आकड्याचा 3 वेळेला उल्लेख आलाय किंवा उदाहरणं आहेत असं म्हणता येईल. त्यातलं एक होतं इन्फ्रास्ट्रक्चरची अर्थमंत्र्यांनी विदित केलेली 3 उदाहरणं की फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर, डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आणि सोशल इन्फ्रास्ट्रक्चर. या मुद्द्यावरती विशेष विवेचन बाजारगप्पांच्या या भागामध्ये मी करत नाही, कारण याचं सविस्तर विवेचन आपल्या बाजारगप्पा या भागामध्ये 5 फेब्रुवारीला म्हणून मी अपलोड केलेल्या चॅनलमध्ये किंवा व्हिडिओमध्ये आहे. पण हे केवळ एकमेव उदाहरण नाही की जिथे एका संकल्पनेमध्ये 3 प्रकारचा उल्लेख अर्थमंत्री करतात. दुसरा एक उल्लेख यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आहे आणि तो म्हणजे रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म. असा जर रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्मचा विचार करायचा झाला तर हे भाषण जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं किंवा नंतर हे भाषण मी जेव्हा वाचलं त्यावेळेला माझ्या मनापुढे आलेला प्रश्न असा आहे की हे नेमकं कोणी करायचं? रिफॉर्म म्हणजे कुणी, परफॉर्म म्हणजे कुणी आणि ट्रान्सफॉर्म म्हणजे कुणी? मग असं लक्षात आलं की एकंदरीतच येणाऱ्या काळातल्या अर्थकारणामध्ये अशा पद्धतीचा पासवर्ड किंवा मास्टर की की मोदी अर्थ सरकार वापरू शकतं. मग मोदी अर्थकारणाचा जर गेल्या 10 वर्षांचा विचार करायचा झाला तर एक तुमच्या असं लक्षात येईल की मोदी अर्थकारणामध्ये या 10 वर्षामध्ये एकूण 12 अर्थसंकल्प सादर झाले. त्यातले 10 अंतिम म्हणजे फायनल होते आणि 2 म्हणजे इंटेरिम किंवा अंतरिम होते.
त्याच्यामध्ये होता होईतो फार मोठ्या प्रमाणावरती सरकारी मालकी कमी करायची असा रिफॉर्म त्यांनी केलेला नाही. पण होता होईतो सरकारी कंपन्या किंवा खाजगी कंपन्या यांना आपल्या क्षेत्रातला कारभार सुधारण्याची पूर्ण संधी देत गेली. म्हणजे धोरणात्मक दृष्टिकोनातनं सरकार तुमच्या पाठीशी राहिलं तरी प्रत्येक त्याच्यासाठी प्रयत्न जे करावे लागतील तुमची कामगिरी सुधारण्यासाठी, त्या दृष्टीचे रिफॉर्म्स सरकारला जास्त अभिप्रेत आहेत. आणि मग अशा दृष्टिकोनातनं स्थानिक उद्योजकांना आणि स्थानिक उद्योगांना जे असणाऱ्या संधींमध्ये फार वेगळ्या पद्धतीचे बदल आणि जास्त अनुकूल वातावरण तयार करण्यात सरकारी धोरण नक्कीच साह्यभूत झालंय. शेवटी केवळ सरकारी धोरण असून उपयोगाचं नसतं. असं सरकारी धोरण आणणं हा जर एक रिफॉर्म असेल तर त्या धोरणानुसार आपला कारभार प्रत्यक्षात सुधारणं हा रिफॉर्म मात्र त्या त्या उद्योग समूहाला, त्या त्या व्यक्तीला करावा लागतो. त्याची संधी सरकार जरूर देऊ शकतं. हे कसं आहे माहितीये का, शेवटी मोततदार घोड्याला पाण्यापर्यंत नेऊ शकतो, पण पाणी प्यायचं काम हे घोड्यालाच करावं लागतं. मोततदारानं स्वतःच्या तोंडाने पाणी प्यायलेलं घोड्याच्या पोटामध्ये जाणार नसतं, किंवा मोततदार आपल्या तोंडात पाणी घेऊन चूळ भरून त्या घोड्याच्या तोंडात देणार नसतं. त्यामुळे रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म अशी त्रिसूत्री जेव्हा या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये पुढे येते त्यावेळेला ती जितकी सरकारी धोरणाबद्दल का लागू पडणारी असते तितकीच ती वैयक्तिक उद्योजक आणि तुमच्या माझ्यासारखे नागरिक यांच्यामध्ये लागू पडते. आपल्या असं लक्षात येईल की ज्या वेळेला आत्मनिर्भरचं धोरण जाहीर झालं त्यावेळेला संरक्षण विषयक काही घोषणा झाल्या. त्यानुसार ज्यांनी आपला कारभार बदलला त्या सरकारी कंपन्या अत्यंत मोठ्या प्रमाणानं पुढे गेल्या. या संधीचा उपयोग करून घेत आपलं विस्तार मग तो उत्पादन आणि वितरण या दोन्ही दृष्टिकोनातून ज्या करू शकले त्या खाजगी कंपन्याही पुढे गेल्या. म्हणजे संरक्षण क्षेत्राला अनुकूल असं धोरण सरकारनं घेण्याचा रिफॉर्म केला, त्याचा भारतीय उद्योजकांना फायदा होईल असा रिफॉर्म सरकारनं आणला, पण शेवटी तो अंमलात आणून आपल्याला अनुकूल करून घेण्याचा प्रकार हा त्या त्या कंपन्यांना करावा लागला. ज्या कंपन्या हे करण्यामध्ये यशस्वी झाल्या त्या कंपन्यांची उदाहरणं मी माझ्या आधीच्या बाजारगप्पांमध्ये, व्याख्यानांमध्ये, लेखांमध्ये, माझ्या प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये अनंत वेळा दिली आहेत, त्यामुळे त्याची पुनरुक्ती इथं करत नाही. पण त्याच क्षेत्रातल्या काही कंपन्या अशा आहेत की ज्या या संधीपर्यंत पोहोचू शकल्या नाहीत. मग त्यांच्यात तांत्रिकता कमी पडली असेल, त्यांच्यात व्यवस्थापकीय कौशल्य कमी पडलं असेल किंवा वित्तीय नियोजन कमी पडलं असेल, मग याचा त्यांनी विचार करावा अशा अर्थी ते रिफॉर्म आहे का याचा विचार करू.
कारण संरक्षण क्षेत्र हे इथे मी फक्त वानगी दाखल उदाहरण म्हणून घेतलं, ते एकमेव क्षेत्र नाही. वित्तीय सेवांमध्ये हेच खरं आहे. अगदी अलीकडच्या गेल्या 4 दिवसामध्ये मी जारी केलेले 2 व्हिडिओ, एक HDFC बँकेच्या निमित्तानं आणि दुसरं टाटा समूहाच्या बाजारी भांडवली मूल्याच्या समूह दृष्टिकोनातनं, याच्यामध्येही या मुद्द्याची एका वेगळ्या अँगलनी चर्चा आहे. हा विचार इथं जरूर करण्याजोगा आहे. म्हणजे थोडक्यात रिफॉर्म करणं आणि त्याच्यावर काम करणं या अर्थाने तो परफॉर्म आहे. आणि रिफॉर्म आणि परफॉर्म जेव्हा एकत्र येईल तेव्हा आपोआपच ट्रान्सफॉर्म हे घडत राहील. कारण या रिफॉर्म आणि परफॉर्मच्या एकत्रीकरणातनं ती व्यक्ती, ती संस्था, ती कंपनी जर सुधरत गेली तर पर्यायानं राष्ट्रीय अर्थकारण हे सुधारत जाईल. म्हणजे जसं श्रीम माटे असं म्हणायचंय की देश म्हणजे देशातली माणसं, मग माणसं म्हटलं की अर्थकारणामध्ये मुळातच माणसांचा समूह म्हणजे कंपनी हे येतं. पण कंपनी ही केवळ माणसांचा समूह नसते. कंपनी हा कच्च्या मालाचा समूह असते, कंपनी ही यंत्रणेचा समूह असते, कंपनी हा धोरणाचा समूह असते आणि या सगळ्यांच्या एकत्रीकरणातनं ती कंपनी बनत असते. आणि कंपनी आणि कन्फ्लिक्ट याच्यामध्ये काही उच्चार आणि स्पेलिंगच्या आद्याक्षरं जरी सारखी असली तरी त्यांची दिशा मात्र वेगळी असते. असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा रिफॉर्म आणि परफॉर्म एकत्र येतात आणि ते सातत्यानं येतात, ते प्रागतिकतेने येतात, त्यातनं ट्रान्सफॉर्म होतं का याचा विचार करू. निदान गेल्या 31 वर्षांच्या आर्थिक सुधारणांचा काळ याची साक्ष आहे. ही प्रक्रिया आणखीन वेगवान आणि बलवान करण्याचं काम सरकारी धोरण करेल, पण प्रत्यक्षात कामगिरी मात्र आपल्यालाच करावी लागेल. आणि त्यामुळे तुमच्या असं लक्षात येईल की एखाद्या विशिष्ट क्षेत्रात सुद्धा याच धोरणाचा परिणाम म्हणून काही कंपन्या सुधारल्या, काही कंपन्या आहेत तिथंच राहिल्या आणि काही कंपन्या सुधारल्या नाहीत तर उलट्या खालती गेल्या. तो एका प्रक्रियेचा अपरिहार्य भाग आहे असं लक्षात घ्या. एखाद्या विशिष्ट क्षेत्रातल्या काही कंपन्या जेव्हा वेगानं किंवा इतरांच्या तुलनेत जास्त वेगानं असं आपण म्हणूया या आपला कारभार सुधरत जातात, तस तसं तशा पद्धतीच्या उत्पादनांची ग्राहकांना सवय होते, तंत्रज्ञानाला सवय होते. मग या सुधारणांच्या वेगांशी ज्या कंपन्या जुळवून घेऊ शकत नाहीत त्या त्यांचा दोष नसताना सुद्धा कालबाह्य होतात. हा या रिफॉर्म परफॉर्म ट्रान्सफॉर्मचा एक अर्थ आहे. आणि दुसरं, तंत्रज्ञान बदलत जातं हाही त्याचा अर्थ आहे. आपल्या असं लक्षात येईल की गेल्या काही वर्षांमध्ये आपण 5G ही टेक्नॉलॉजी अडॉप्ट करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहोत. आपल्याकडे 5G पूर्णपणाने अजून प्रसारित झालेली नाही, त्याच्या आपण प्रारंभिक टप्प्यामध्ये आहोत.
पण अशा 5Gच्या प्रारंभिक टप्प्यात असतानाच आपण 6Gचं टेस्टिंग एक राष्ट्रीय धोरण म्हणून सुरू केलंय. साहजिकच 5G आणि 6G हे केवळ 1G पेक्षा, 2G पेक्षा, 3G पेक्षा, 4G पेक्षा आकडा म्हणून वेगळे नाही आहेत, ते तंत्र मंत्र म्हणून वेगळे आहेत. मग तुमच्या असं लक्षात येईल की अगदी या तंत्रज्ञानाशी थेटपणानं संबंध असणार असं तंत्रज्ञान हेच ज्यांचं फायनल प्रॉडक्ट आहे अशा कंपन्यांच्या बाबतीत हे लक्षात येईल की ही काळाची पावलं ओळखत त्या क्षेत्रातल्या TCS सारख्या, पर्सिस्टंट सारख्या, LTIT सारख्या ज्या कंपन्या, टाटा टेक्नॉलॉजी सारख्या, टाटा इलेक्सी सारख्या ज्या कंपन्या या वेगाशी साधर्म्य राखू शकल्या, त्यांनी रिफॉर्म अडॉप्ट केला, त्यानुसार परफॉर्म केलं आणि स्वतःची आणि त्या क्षेत्राची आर्थिक कामगिरी ही ट्रान्सफॉर्म केली. पण त्याच क्षेत्रातल्या जुन्या जाणत्या काही माहीर कंपन्या, त्यांची नावं घेण्याची आवश्यकता नाही, तुमच्या लक्षात आली त्या त्या जेथे वेग राखू शकल्या नाहीत त्या अलीकडच्या काळामध्ये केवळ बाजाराच्या दृष्टिकोनातनं नव्हे, केवळ भागधारकांच्या दृष्टिकोनातनं नव्हे, तर एक अर्थव्यवस्था म्हणूनही मागे पडत गेल्या का याचा विचार करू. हे जे वित्तीय सेवांमध्ये आहे, हे जे बँकांमध्ये आहे, हे जे संगणकीय सेवांमध्ये आहे, तेच आपल्याकडच्या उद्योग क्षेत्रातही आहे. आणि म्हणून अंतरिम असला तरी सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म अशी त्रिसूत्री येते. म्हणजे एकंदरीतच सुरुवातीला इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर, सोशल इन्फ्रास्ट्रक्चर आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर असं म्हणत पहिली त्रिसूत्री आली. रिफॉर्म, परफॉर्म, ट्रान्सफॉर्म ही या अंतरिम अर्थसंकल्पीय भाषणातली दुसरी त्रिसूत्री आहे. आणि या अर्थसंकल्पीय भाषणातली तिसरी त्रिसूत्री अशी आहे की ज्याचा उल्लेख आपण डेमोग्राफी, डेमोक्रसी आणि डायव्हर्सिटी असा केला. डेमोग्राफी म्हणजे वयोगट, डेमोक्रसी म्हणजे लोकशाही आणि डायव्हर्सिटी म्हणजे विविधता. आपल्या देशातल्या तरुणाईचं प्रमाण हा जेवढा आपला बोनस आहे तितकाच तो येणाऱ्या काळामध्ये लायबिलिटीही ठरू शकतो. होता होई तो तरुणाई हे एकट्याकडे लक्ष केंद्रित करण्याची दोन कारणं आहेत. कारण अलीकडच्या काळामध्ये आपल्या देशाच्या राष्ट्रीय ढोबळ उत्पन्नामध्ये सर्व्हिसेस सेक्टरचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे, साधारणपणे ते 58 ते 59% आहे. सर्व्हिस सेक्टर किंवा सेवा क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्यांचा वयोगट हा साधारणपणे 30च्या आसपास आहे आणि अशा अर्थानं तरुणाई हा घटक आहे. याचे आपल्या अर्थकारणावरती झालेले आणि होऊ शकणारे परिणाम याची सविस्तर चर्चा अगदी आत्ता 15 जानेवारी 2024ला प्रकाशित झालेल्या माझ्या 32व्या पुस्तकात म्हणजे भारतीय अर्थकारण या पुस्तकात मी सविस्तर केली आहे. साधारणपणे 190 पानांच्या आणि 29 लेखांचा समावेश असलेल्या या पुस्तकाचा वाचकांनी जरूर विचार करा, म्हणजे त्या तपशिलामध्ये मला इथे जाण्याचं कारण होणार नाही.
याच्याच बरोबरीनं केवळ तरुणाईचा वयोगट बदलला आहे म्हणून नव्हे, तर शेवटी जेव्हा असा वयोगट बदलतो, त्यांच्या उत्पन्नाचे प्रवाह आणि प्रकार, त्यांच्या खर्चाची क्षेत्र आणि व्याप्ती आणि त्यांच्या गुंतवणुकीच्या अपेक्षा यातही बदल होत असतो. हा बदल जाणून घेणं अशाही अर्थी तो रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म असतो हे लक्षात घ्यावं लागतं. या डेमोग्राफीच्या बरोबरीच आपल्याला डेमोक्रसीचा विचार करावा लागतो, कारण ज्या वेळेला स्वदेशी आणि विदेशी गुंतवणूक तुमच्या वाढीव अर्थकारणासाठी तुम्हाला अत्यावश्यक असते, त्यावेळेला आमचं म्हणणं मांडणं आणि तुमचं म्हणणं मान्य करणं किंवा निदान ऐकून घेणं याची गरज असते. भारत आणि अमेरिका ही केवळ जगातली आकाराच्या दृष्टिकोनातनं मोठी लोकशाही आहे की व्यवहाराच्या दृष्टीनं ही मोठी लोकशाही आहे, हे प्रश्न या दोन्ही देशातल्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये तर धसास लागतीलच. पण जगातली एक मोठी महासत्ता चीन याच्यामध्ये जेव्हा नव्यानं गुंतवणूक होत नाही किंवा त्याचा प्रवाह कमी होतो, याच्यामध्ये केवळ तिएनमान स्क्वेअर सारख्या जुन्या घटनांचा नव्हे तर त्यातनं जन्माला आलेल्या अनेक गोष्टींचा परिणाम असतो. लोकशाही नसण्याचेही त्वरित अर्थकारणासाठी काही फायदे असतीलही, पण ते जितक्या त्वरेनं मिळतात तितक्याच त्वरेनं ते जाऊही शकतात. अशा अर्थानं डेमोक्रसी हे त्रिसूत्रीतलं दुसरं चरण चलनामध्ये येतं. आणि तिसरं असतं ते डायव्हर्सिटी. मी जर एखाद्या प्रॉडक्ट पुरेसा, एखाद्या क्षेत्रापुरेसा मर्यादित राहिलो तर माझ्याही अर्थकारणावरती मर्यादा येतात. मग केवळ पर्यटनावरती, केवळ लघु उद्योगावरती, केवळ मनुष्यबळ केंद्रित उद्योगांवरती जेव्हा मी तारणीभूत राहतो, आज आपल्या देशामध्ये, आपल्या जगामध्ये आपण हे पाहतोय की एक चांगला आकर्षक राष्ट्रीय वाढीचा विकासाचा दर असलेले तीन देश आहेत. आपण आहोत, चीन आहोत आणि इंडोनेशिया. याही मुद्द्याची सविस्तर चर्चा अनेक उदाहरणांसकट माझ्या राष्ट्रीय अर्थकारण या पुस्तकामध्ये आहेत, भारतीय अर्थकारण या पुस्तकामध्ये आहेत आणि माझ्या मोदी अर्थकारण याही पुस्तकामध्ये आहेत. परंतु चीन हे एक वेगळ्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे, इंडोनेशिया ही एका मर्यादित प्रकारची वेगळी अर्थव्यवस्था आहे. याच्या तुलनेमध्ये केवळ भौगोलिक आकार, केवळ लोकसंख्येचं प्रमाण, केवळ बाजारपेठेचं स्वरूप या निकषांवरती मी वेगवेगळा नाहीये, तर माझ्या देशाच्या राष्ट्रीय अर्थकारणाची उत्पन्नाची साधनं वेगवेगळ्या क्षेत्रातनं येतात, अशाही अर्थानं डायव्हर्सिटी आहे. आणि त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून फिजिकल, सोशल, डिजिटल, नंतर रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म, आणि आता डेमोग्राफी, डेमोक्रसी आणि डायव्हर्सिटी अशी ही त्रिसूत्री आहे. अशी अजूनही काही उदाहरणं यंदाच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये किंवा त्यानिमित्तानं जारी झालेल्या कागदपत्रांमध्ये सापडतील. पण जर मी शीर्षक म्हणून त्रिसूत्री घेत असेन तर निदान बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपण तीन मुद्द्यांचा विचार करून थांबूया. बाकीचे असे मुद्दे नंतरच्या काळामध्ये येणाऱ्या बाजार गप्पांमध्ये जरूर घेऊ. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.